दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, खुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी. तुमच्या दुकानात कोण येते आता? आता एवढं सगळं सोडून कोण येते औषध घ्यायला तिकडे? वा वा वा. पण तुम्ही दुकानाच्या बाहेर येऊन बसले, सलाम आहे तुमच्या रसिकतेला. दुकान करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. 1 लाख व्हिडिओ तयार झाले या कवितेचे. किती? 1 लाख. युट्यूब, इंस्टाग्राम सगळीकडे कविता व्हायरल झाली. कथेत, कीर्तनात, दशावतारीमध्ये, वडापमध्ये. 5 वाजता मला एक फोन आला, मला म्हटला दादा 2 मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे दादा, 15 एक दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता म्हणे मोबाईलवर मेसेज पडला, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो, हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलो, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला. तर तुम्हाला का फोन केला म्हणे दादा, कारण हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली तर त्याच्यात एक चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्या चिठ्ठीवर चार ओळी दिलेल्या होत्या. म्हणे का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. 5 मिनिटं आपल्याकडे आहे. तुम्ही आले की मला पहिले तर भीती वाटते राजे. नाही पण त्याचं करतो.